नमस्कार मित्रांनो, आज आपण युडायस प्लसवर ApparID विद्यार्थ्यांचा कसा जनरेट करायचा त्याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला एक ब्राउझर ओपन करायचा आहे. मी या ठिकाणी गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करत आहे आणि गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला युडायस प्लस या साईटवर जायचं आहे. युडायस प्लसमध्ये स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करायचं आहे आणि स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये select state to log in या ठिकाणी आपल्याला स्टेट निवडायचं आहे. आपलं स्टेट आहे महाराष्ट्र. त्यानंतर आपण गोवर क्लिक करणार आहोत आणि या ठिकाणी आपल्या इथं युजर ID आणि लॉग इनचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि आपल्या ह्याचा पासवर्ड या ठिकाणी टाईप करावा लागणार आहे. आणि पुन्हा या ठिकाणी दिलेला जो कॅप्चा आहे हा कॅप्चासुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपण लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर स्टुडंट मॉड्यूलच्या लॉग इनमध्ये आपण पोहोचू शकतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी करंट अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे. आपल्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी येईल आणि लेफ्ट साईडला डॅशबोर्डवर या ठिकाणी पहा, अपार मॉड्यूलवर क्लिक करायचे. अपार मॉड्यूलवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला वर्ग निवडायचा आहे, त्याचं डिव्हिजन निवडायचं आहे आणि सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे, ID तयार करायचा आहे, त्या विद्यार्थ्याच्या नावाच्या समोर हे पहा, आपण एका विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. हे पहा, रुद्र माधव बाबर. इथं पेंडिंग स्टेटस दिसत आहे. जनरेटवर क्लिक करायचे. जनरेटवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा जो आधार नंबर आहे त्या आधार नंबरचे शेवटचे 4 अंक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. ते बरोबर आहेत का पहा, त्याचं नाव बरोबर आहे का ते पहा. जर बरोबर नसेल तर do you want to change Aadhaar डिटेल्सवर click करून आपल्याला त्याच्यामध्ये बदल करता येईल. जर बरोबर असेल तर याखाली कन्सेंट या टॅबवर जाऊन आपल्याला या ठिकाणी त्याच्या पालकाची माहिती भरायची आहे. या ठिकाणी त्याच्या पालकाचं नाव आणि त्यांचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे.
हे पहा, यानंतर या ठिकाणी तो फादर आहे, मदर आहे की लीगल गार्डन आहे, तर फादरवर आपण क्लिक करूया. आपण त्याचे कोणता ID proof जोडणार आहोत, तर आधारवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी त्यांच्या पॅरेंटचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्याच्या नंतर हे पहा, आधार नंबर टाईप केला आहे. प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट, त्या विद्यार्थ्याचा आपण ॲड्रेस या ठिकाणी टाईप करू शकतो, कोणत्या ठिकाण आहे, आणि डेट आपण ज्या तारखेला ApparID तयार करत आहोत ती तारीख आपल्याला या कॅलेंडरमधून चूज करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यावर आपल्याला एक नोटिफिकेशन दिसेल. ती नोटिफिकेशन आहे, "Are you sure you want to generate?" त्याच्यावर आपल्याला कन्फर्म करायचे आणि कन्फर्म केल्याच्या नंतर आपल्याला हे पहा, आधार जनरेटेड सक्सेसफुली हा मेसेज दिसेल. म्हणजे आपल्या विद्यार्थ्याचा ApparID या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थ्याचा ApparID तयार करू शकतो आणि ज्या विद्यार्थ्याचा आपण ApparID तयार केला त्याच्यासमोर आता जनरेटेड येईल आणि इथं त्याचा ApparID आपल्याला शो होईल, दिसेल. Thank you, धन्यवाद.